नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर चला आता कोको प्रीतम मस्त जेवायला येते, बॉबी कोमल सगळे मस्त बनवलंय.
आई.
आणि मायरानी मस्त शिमला मिरची बनवली, तिला माहित नव्हतं ते येणारच म्हणून.
ते नाही बोलत मला शिमला मिरची.
पाच सहा बाग काय शिमला मिरची तुला लय आवडती मम्मीच्या हातची?
नाही.
मग शिरा खाल्लाय,
शिरा खाल्लाय बाळा.
शिरा आवडतं.
शिरा आवडतोय. तर मस्त हे काय बोलली कोमल प्रीतम बॉबी बोलले मम्मी आज वजडीच बनवा सुकी मस्त.
गाय. गाय बॅट बघा वरती.
मग वजडी पण बनवते काही.
आई बोलूया ना.
बोल बाबा. हा
बॅट बॅट बघा.
गाई जायची भेट बघा.
हे तिथं मी क्रिकेट खेळत होता काल, पप्पा बघत होता मला.
हा हा बस झालं आता बस.
बस झालं, बस झालं आता.
तर चला आता मी बनवते 2-4 भाकरी, थोडासा भात टाकलाय आणि तुम्हाला दाखवते वजडी मस्त सुकी बनवून मटण वगैरे.
मी बोल यावर.
आता येतात ते येतील, भुका लागल्या त्यांना भरपूर.
बाय.
हा चल चल बाई लवकर लवकर आपण बनवू आता. हा मी भाकरी थापून देऊ का तिथंच बनवू?
बोल.
बनवले बा, परत बनवायचे
तिथंच बनवते. नाही मी बनवते ना, काही नाही. हा मग नंतर गरम गरम आताच नाही पुरल्या तर.
नाही, मी बनवलेत ना काही.
हा तू बनवल्यास ना. हा 5-6 बनवल्या तिने, नाही पुरल्या तर 1-2 बनवीन मी थोडी.
बनवला का बम भात टाकला आता मी.
हा भात टाकलाय, पुरून जाईल, काय नाही पुरून जाईल.
हा,
चल आपण आता लगेच लागू जेवणाला.
पप्पा आणायला गेले वाटत.
पप्पा आता वजडी वगैरे साफ करते ना, आम्हाला कोणाला येत नाही. आणि मग खरं म्हणलं तर ती खात पण नाही काही, म्हणून तिला शिमला मिरची बनवली रसा रसा.
मला लय वास येत त्याच.
हा मटण नाही, चिकन नाही, हे नाही. चिकनचा तरी थोडासा रसा खाती, बाकी नाही. पण तर हळूहळू इच्छा झाली तर मी तिला सगळं शिकवण खायचं, कारण की खाल्लं तर आपली तब्येत बनन, माहिती आहे का. मग थोडं हट्टकट्ट व्यवस्थित राहायचं, तंदुरुस्त. चल भेटू किचनमध्ये. हे बघा मस्त नारळ भाजलंय आणि बघा डाळ पण आज मस्त. आणि दोघी सासूनाचं चाललंय आमचं जेवण. धर बाई तू लसूण सोल. इकडं वजडी पप्पाने याच्यात टाकली उकळायला. इथं मी मटण टाकलंय. मायरानं भाकरी केल्यात,
मला पाहूनच कसं तरी व्हायला.
तिला पाहून कसं तरी होतंय. तिला शिमला मिरची बनवली तिनं भारी पैकी, तुम्हाला दाखवते.
मी बनवले सकाळी.
हे बघा सकाळी बनवली मस्त, म्हणजे सकाळी म्हणजे 8, 9, 10 वाजता मस्त बनवली तिने.
हम्म.
आता मी बनवते हे घरी. बघा आता एवढा मसाला आहे, कारण की वजडी आहे आणि मटण पण आहे. सगळी वजडीच आणायची होती पण वजडी भेटलीच नाही, खायची होती सगळ्यांना. डाळ घेतली थोडी चण्याची, हिरव्या मिरच्या, डाळ, कांदा, असं वल्ल खोबरं, सगळा मसाला वाटण करायचं.
ओलं खोबरं घेतलंय.
पहिलं असंच भाजून घ्यायचं आणि मग थोडं तेल टाकायचं, म्हणजे पटकन भाजल्या जातं.
मग ती वजडी कशी करावं लागते?
वजडी ह्याच मसाल्यात थोडा ठेवते ना, सुकी बनवते, बराचसा भाजी बनवते मटनची आणि सुकी बनवते मस्त भाजी मटन. बघा म्हटलं मटण त्याच्यात भाते वाटते, मी तेच म्हटले मटण.
किती किलो आहे?
हा, 1च किलो आहे, बस झालं.
हे किती?
कोणतरी एवढं खाते म्हटलं, एवढं कोण खाते?
किती मोठं?
वजडी पण आहे ना.
शिमला मिरची आहे ना.
हा, शिमला मिरची आहे, सगळं आहे. आणि आजकाल तिथं मटन चिकन खात नाही तर विशाल धुवून देतोय तिला. <laughs> भाजी बनवताना मी जर ऑफिसला असले ना आणि पप्पाने आणलं, हा भाजी ती बनवती पण तो धुवून देतोय तिला मटन चिकन.
धुवून देत पण भाजी मी करते. घरी पण मी धुत नव्हते.
हा ना,
मम्मी धुवून द्यायची, मी बनवायची.
हा हा हा, जाऊ दे काय.
लागस ला मी पण देणार.
हा हा, चिकन आहे खायचं, मटन आहे खायचं, काय नाही.
चिकन धुईल काय नाही एवढा.
फिश बी सगळं खायचं थोडं थोडं. आपल्याला काय एवढं हे, थोडं थोडं खायचं, खाता खाता सवय लागते. आपला किट्टू नाही का पहिल्यांदा खात नव्हता, आता खातोय.
किटलीला आपल्याला बिर्याणीच आवडते त्याला.
हा, बिर्याणीच आवडते त्याला.
मम्मी बिर्याणी बनव बोलतोय.
हा, बिर्याणी एवढी आवडती किटलीला. बघा मस्त भाजून घेतलंय. लाईट जायचं भीती म्हणून पटापट आम्ही.
चला मी लसूण सोलते, अद्रक.
हा हा, लसूण बिसून काढा ते मिक्सरमधून काढू लगेच. मी सोलते बाई तू.
रेसिपी भाजी झाल्यावर दाखव.
हा, चांगले झाले ना
भाजी झाली ना तर.
आता, लय भारी झाले. हा, भारी भाजी होणार आहे.
हम्म.
तडका देते मी, कारण की काय झालं माहितीये का, वजडी ते बोलले कोणीच खाणार नाही, नाही कोमल खाणार ना बॉबी खाणार ना प्रीतम खाणार आणि बबली नाही खाणार वजडी. पप्पा बोलले खातान का, काल रात्री ते चुकून अशाच मजाक मध्ये बोलून गेले आम्ही खाऊ.
आता मग आणले वजडी.
आणि पप्पाने आणले, मग ते म्हणले आम्ही नाही खात.
आणि किती भारी धुतली माहिती का?
हा, ते म्हणले आम्ही नाही खाणार पप्पा. मग बरं झालं मी मटण आणलं होतं.
उकळत्या पाण्यात धुवून काढली.
आणि म्हटलं पप्पा बोलले हा बोलले त्या खाऊ आम्ही, म्हटलं त्या खाणार नाही. तर आता मी लवकर मटणाला तडका देते.
जाऊ दे, आपण खाऊ.
बरं झालं तुमच्या भरोशा बसले नाही मी. पोरीने खाल्लं नसतं, तुमची मजा केली ती आम्ही खातो म्हणून.
हा ना. पण मला सांगतच नाही, मला काय माहिती मजा केली का काय.
<laughs> तरी मी म्हटलं असं कसं काय, बाहेर आपण बोलले ताईला त्याला आवडती म्हणलं नाही बाई कधी खात नाही तर म्हटलं काय काय झालंय तर. चला थांबा एक मिनिट, तडका देते मटणाला.
पण ते म्हणले होते ना रे, ते करा काल बोलले ते ना, म्हणे वजडी आणा या ते आणा.
असंच ते प्रँक करत होते ते.
प्रँक मला काय माहिती प्रँक आहे काय.
हा, मग म्हटलं प्रँक करत होते तुमच्या बरोबर.
जाऊ दे, काय नाही, आपण खाऊ.
तुम्ही खा बाबा, मला नाही आवडत,
मी खाईल ना.
तुम्ही खा. घरगुती वांगे पहा. खावा. आता लईच पसारा झालाय, तुम्हाला काय सांगू मी, एवढा पसारा आहे ना.
आता पसारा होतच असतो.
हा,
पसारा होतच असतो.
पसारा होतच असतोय पण अरे बापरे एवढा पसारा. किचन आमचं लहान पडायला एवढ्या पाहुण्या राहण्यात असं झालंय.
मग आता होतं. किचन मोठं बनावं लागेल. लय मोठं बनावं लागेल.
बनवू आता तिकडे घरी गेल्यावर आपल्या त्या घर बनवा मग.
हा.
सगळे येणारे जाणारे आपले. बघा एवढा मसाला काढलाय, किती मोठा काढलाय. पण पोरी वाढला आम्ही काय खाणार नाही ही वगैरे. जाऊ तुम्ही बरोबर ऐकत नाही.
हा ना, नाराज झाले पण
ते फ्रँक करत होते तुमच्याबरोबर, पप्पा आम्हाला बनवा. तुम्ही बोलला तर रात्री मी लयच भारी बनवतोय बाई, लय भारी बनवतो.
जाऊ दे, मटण पण आणलं, जाऊ दे काही नाही.
मटण आणलं बरं झालं, पण त्या म्हणले आम्हाला नाही खायचं. आणि नाही नाही खाणार तर कशाला हे करता
जे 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 खाईल ते खाईल, पण मी खाईल ना, मग नाही खाणार.
तुम्ही? खा, तुमची मर्जी.
किटूला खाऊ घालतो.
अयो काय किट्टूला खाऊ घालता म्हणजे त्याला बिचारायला खात नाही, त्याला खाऊ घालता तुम्ही.
<laughs>
माझं बाळ पण नाही खाणार. बघा लय भारी मटण आणलंय, शिजायला पाहिजे. हा नाही शिजलं
शिजला असेल ते, शिजला असेल पण.
शिजलं तर पोरं खातील, नाही तर ते पण नाही.
हा
मग होईल मला टेन्शन.
शिजले का?
कुठल्याच भाजी पाहते बाई, थांबा, नाही तर मला लय टेन्शन आहे नाही शिजलं तर.
हा ना,
कारण की बॉबीनं खाल्लं पाहिजे त्यांना.
काही त्याला मस्त झालं.
गरम झालं ते फॅनचा आवाज
त्यांचा आवाज येणारच ना, माझा गरम झालं ना.
ते कशाला गडगडे दाखवायला लागते आम्हाला, त्याला आम्हाला कोणाला नाही आवडत.
आवडत नाही ते अजून ते हे करत राहिले.
करा खा. मसाला काढलेला मी बनवून देते, टेन्शन घेऊन. भुका लागल्या त्यांना, लेट झाले.
टाक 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 लवकर चल, दे टाकून आता.
झालं एकदम गावच्या सारखी भाजी बनवली.
मग गावची सारखीच करायची.
हा फॅन बंद करा बाई, आवाज नाही येणार. तुला बॉबीला वाढते, ते प्रीतमला वाढते. इथूनच वाढून देते, तिकडं लय हे होईल, खायला पाहिजे त्यांनी पोटभर. आता टेन्शन झालंय मला, उशीर लय झाला हो म्हणून. पप्पा बाय. हा बॉबीला राहू दे, त्यांना शिमला मिरची काय आवडणार नाही. तू प्लेट कुठं ठेवली बाई?
त्याला डाईट मुळे शिमला मिरची नाही खायची.
हा ते नाही, ते पित्त येते का त्यांना, बॉबीला पित्त येते ना.
हम्म. दादाला
हा हे त्यांचं,
त्याला आवडते शिमला मिरची.
हा त्यांना सगळं आवडतं भाज्या पाला. पण मटण आणलंय तसं बरोबर का नाही?
हम्म.
मी काय करू शकते त्याच्यात? तिकडं दिला असतं वाढून, पण तिकडं लय टाइम झाला. चल घेते मी सगळं, भाकर देते. भात तिकडे गेला.
बसलेत सगळे.
मी टाकू का परत भाकरी?
हा, एक नको, जाऊ दे ना, जेवतोय, काय गरज नाही जेवताना इकडे.
कसं झालं जेवण? <laughs> जेवण कसं झालं सांग ना बाई, सांग जेवण कसं झालं?
कच्च.
<laughs> अरे बाप रे बाप.
कोण काळू पीस दिसतायत का? सगळे दिले शिजवायला.
आता काय करणार त्याला, टाइमच झाला तर काय करू, भुका लागली त्याच्यात.
टेस्ट छान झाली पण शिजलं नाही पूर्ण.
टेस्ट चांगली आहे.
हा बस एवढंच. मग
रसा खातोय आम्ही, रसा मस्त आहे. हा, रसा छान आहे.
नाही, आता परत शिजायला लावली. <laughs> होत असतं एखाद्या दिवशी, आहे का नाही? <laughs> हा.
हा. काय तर बघा, सगळ्यात भारी म्हणजे वजडी पप्पाची आणि ते मटण जरा बरोबर शिजलं नव्हतं तरी जेवले व्यवस्थित झाले.
माझी वजडी
अजून जेवतात ते, पण ते काय वजडी खाणार नाही तर.
आणि जेवतात ते.
पण बघा, हा वजडी किती भारी झाली.
त्याच्यात झाकण ठेव ना, म्हणजे लवकर होईल.
म्हटलं वजडी पप्पा आणि मी पण खाणार आहे, विशाल बी खाईल. आम्ही हा विशाल मी ते नाही खात, जाऊ द्या.
हा बस,
झालं आमचं एकदम व्यवस्थित पुरलं पण सगळं जेवण. बाई तू खिचडी आणि वांग खा, हा? मस्त शिमला मिरची खा थोडीशी आणि मटनचा रस्सा खाय ना बाई भातावर, काय होत नाही.
तुला जे आवडतं ते खा. हा.
हा, रस्सा खाते ना.
हा रस्सा खा, काय होत नाही. मग काय तर. चला तर आता हा हा बरोबर, तर डायरेक्ट जातानीच घे. चला तर आम्ही आलो ऑफिसला. किती दिवस झाले, 5-6 दिवस झालं तिकडं इकडं जाऊन काय ऑफिसला येणं होत नव्हतं. आणि बरेच दिवसानंतर आली, त्यामुळे थोडं झाडू वगैरे मारला ऑफिसमध्ये आणि हे केलं काय आपलं मस्त बॉबी वगैरे जेवून गेले. प्रीतम आहेत, हा प्रीतम आणि बबली आहेत.
हा ना,
बॉबी आणि कोमल गेले, त्यांचे काम होते भरपूर, मग ते गेले.
चांगलं जेवण बिवण केले आणि गेले ते.
जेवण वगैरे झाले, थोडं मटण थोडं पटकन शिजलं नाही पण दिलं, पण रस्सा इतका भारी झालता ना, ती क्लिप पण घ्यायची मला हे नाही, कारण की मी पटापट जेवायलाच वाढलं.
हा ना, रस्सा लय भारी झाला.
क्लिप घेताना म्हणलं जाऊ द्या, ते वाटं लावताना पण मला क्लिप नाही घेता आली, कारण की मी जेवत बसली.
हा ना,
मग त्यांना सगळ्याला वाढून दिलं आणि नंतर मी जेवण बसली. मग त्यांना म्हटलं जावा त्यांची चारची गाडी हा लेकरस.
जाऊ दे. पण कसं आहे माहिती का, दोन्ही लेकरं आले, जावई आले, पोरी आले, तर जरा घर भरलेलं वाटत होतं.
हा हा ना हो.
आणि आता ते गेल्या.
<laughs> नाही बबली आहे.
हा बबली आहे आता 2 दिवस आहे आता.
हा बबलीला म्हटलं झोप थोडीशी, आराम कर. प्रीतम आणि बबली झोपलेत आणि बाळाला म्हटलं आराम कर, आम्ही जाऊन येतो, एक राऊंड मारून येतो. बाई मला तर येण्याची इच्छा नव्हती.
चहाच्या चहाच्या टायमा परत येतो म्हणलं.
हा ना, मला तर इच्छा नव्हती थोडी पण येण्याची, कारण की माझ्या पायच लय दुखतात, एवढे पाय दुखतात ना गुडघे.
हा ना, आता किती
नाही जाते मी आता, चेकअप करते, पूर्ण बॉडीचं चेकअप करते आता. बस झालं अशा पेन किलर खाऊन खाऊन, कारण की आता सगळं व्यवस्थित.
एकदा चेक करून घे म्हणजे टेन्शन नाही राहत.
हा ना, आता सगळं व्यवस्थित झालंय, आता काय टेन्शन नाही.
हा,
आता बाळाचं पण एवढं टेन्शन नाही. आता आम्ही बिंदास आहे.
बाळाला सांभाळायला आहे आता मायरा.
हा बिंदास होता आम्ही आता. ती पण व्यवस्थित काळजी घेते, किट्टूची काळजी घेते, सगळी काळजी घेते.
पण पाय गेले जेवण बनवताना, काही जाता हे नाही ना.
माझ्या सवय नाही ना तुला.
तिला पण हेल्प केली भरपूर, पण मग कसं आहे, एवढं तिला माहिती नाही ना अजून.
हा ना मग.
आणि एवढ्याचं थोडं 2-3 बायका लागतातच ना बनवायला जेवण.
मग
एवढ्याचं असल्या माझी बबली सगळं मदत करू लागती, कोमल बी मदत करू लागते, पण ते अर्जंट आले ना तिकडनं.
अर्जंट लेट फार झाली थोडी.
आणि मला पहिलेच सांगत होतं, मम्मी पटकन जेवण बनवा. तसे पप्पा पण हेल्प करतात भरपूर. मग
आता करा ना, लेकर आलेत म्हणजे करावंच लागतं ना.
मग सगळे आम्ही सगळे मिळून जेवण बनवतो. आमचं जेवणाचं कामावाली तर येऊन गेली सकाळीच, तिनं मस्त, हा सकाळीच तिनं भांडे वगैरे सगळं, किचन वगैरे सगळं, लादी पोछा सगळं करून गेली.
ती सकाळीच येते ती. 8 वाजताच येते.
हा 8 वाजताच सगळं. मग त्याच्यानंतर मायराने चहा वगैरे बनवला, त्यांचा पिला, मी उठली माझा चहा बनवला, मी पिला, हे केलं. मग तिनं परत कांदा वगैरे मला कट करू लागले मसाल्याला वगैरे.
मी गेलो थोडं.
परत तिनं भाकरी पण बनवल्या, मायराने भाकरी बनवल्या आणि मग हे बनवलं काय
हा, भात बनवला.
हे शिमला मिरची. मग मी मटण बाकी वजडी वगैरे सगळं मी बनवलं आणि एकदम व्यवस्थित पद्धतशीर जेवण गिवण झालं, गेले. मी आली पटकन ऑफिसला. आता ऑफिसहून घरी जाते थोड्या टायमाने, कारण की झालं माझं काय नाही. आता इकडे थोडं भाडं उतरायचं राहिलं होतं, तर चला आता मी बघते काय ते घरी निघते. प्रीतम आणि बबली काय करतात ते बघते. आणि हा ना चहा पाणी करावं लागेल.
हा, आता चहा पाण्यात टाइम झाला ना.
बोला बाबा आले तुझे, बाबा बाबा आले तुझे बाबा. बोल दादा, बाबा दादा बाबा बोल, दादा दादा बाबा बोल. ओ आवाज द्या, आवाज द्या दादाला.
हा, ए पकाम, कॉफी आणली कॉफी.
आताच बाबा बोलत होता, लय जोरात, लय जोरात दिला
जोरात आवाज दिला का नाही बाबा?
हा, मी आवाज दिला ना मग त्याला, काय असं म्हणलं ना.
आवाज. दादा बोल बाबा, बाबा दादा बोल बाबा.
बोल मामा बाबा. बाबा.
शोना
ए मी बाई, बाबा म्हण बाबा.
बाबा.
आता कॅमेरा बंद झाला, बाबा म्हणेन तर. बाबा बोल दादा,
तो बॅक कॅमेरा कामा करतो.
दादा बाबा बोल.
बाबा.
जाऊ दे दादाला.
बाबा.
कोण आता?
आले बाबा. दादा पण बोला, दादा पण बोल, दादा पण बोल.
ताप ताप किती? ताप चेक केला?
दादा
हा, बाबा म्हण बाबा. हा, घे घे घे. <laughs> आईला म्हणा ये ये ये. तसं नाही करू, तसं नाही करू.
तो त्याच्या गेलता ना.
हा, मग तो लहान आहे तो.
तो तसं करतो म्हणून ना.
हा, दामन दादा.
खरंच मम्मीला लाईक नाही करला मी. दोघांनी गरीब आहे.
आम्ही दोघं गरीब आहेत.
दोघं पण गरीब आहे.
खरंच मम्मीला लाईक का नाही करत? गरीब आहेत
तर तुम्ही गरीब आहे काय?
तुम्ही, काय गरीब आहेत का काय?
<laughs>
खरं आई
लगे असं.
रुसून बसलं व.
रुसून बसून होती.
सबस्क्राईब करा. खरंच मम्मीचे सबस्क्राईब वाढत नाहीत का दादा? आम्हाला केक कापायचा आहे ना.
नाही.
KHARAT MUMMY बरोबरच दादाला केक कापायचा का दादा?
काय काय कोकेल बंद संपलं का? काल माझा बर्थडे होईल.
हा.
काल कोकमचा बर्थडे संपला, आता किट्टू दादाचा येईल. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
शेअर करा, कमेंट करा.
कोणाला?
KHARAT MUMMYला चित्तू खरातला.
किट्टू खरातला.
किट्टू खरातला.
बाय बाय बोल, पुन्हा भेट
बाय बाय, दुसऱ्या लोक मध्ये भेटू.
अरे वा,
दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू.
जय.
जय हिंद. अरे वा.
जय हिंद. अरे बापरे.